हे जे मोगल आहेत, हे मोगल कोण आहेत? एकनाथ शिंदे किंवा हे जे आता कोण आहेत त्यांच्याबरोबरचे, त्या मोगलांचे वंशज आहेत ते सगळे. किंवा ते आम्हाला पाण्यात दिसतात, आम्ही त्यांना पाण्यात पाहतो, काय करणार आहात? आणि आम्ही तुम्हाला पाण्यात गाडू.
गायकवाडांचं प्रकरण असेल त्यावर तुम्ही म्हणालात, त्यांचं असं म्हणणं आहे की Sanjay Raut यांचं डोकं ठिकाणावर नाही आणि त्यांना संताजी धनाजी जसे मुघलांना पाण्यात दिसायचे, त्यांच्या घोड्यांना पाण्यात दिसायचे, तसे राऊत आणि उबाठाला शिंदे आणि त्यांचे जे सगळे नेते आहेत ते पाण्यात दिसतात, म्हणून ते वारंवार टीका करतात.
नाही बघा, गद्दारांच्या विरुद्ध आम्ही संघर्ष सुरूच केलेला आहे ना. हे जे मोगल आहेत, हे मोगल कोण आहेत? एकनाथ शिंदे किंवा हे जे आता कोण आहेत त्यांच्याबरोबरचे, हे मोगलच आहेत ज्यांनी महाराष्ट्रावर, महाराष्ट्राच्या अस्मितेवर आक्रमण केलं होतं, पडझड केली होती, शिवरायांचं स्वराज्याचं स्वप्न उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला होता. त्या मोगलांचे वंशज आहेत ते सगळे. त्याच्यामुळे त्यांनी मला इतिहास शिकवू नये, अजिबात शिकवू नये. आणि दुसरं असं आहे की ते आम्हाला पाण्यात दिसतात, आम्ही त्यांना पाण्यात पाहतो, काय करणार आहात? आमचं शत्रुत्व या टोकाचं आहे, आम्ही त्यांना पाण्यात पाहतो, काय करणार आहात बोला? आणि आम्ही तुम्हाला पाण्यात गाडू. पुढे बोला. मी नाकारतोय का? आम्ही तुम्हाला पाण्यात पाहतो, तुम्ही बरोबर बोलताय, ते आम्हाला पाण्यात पाहतात, आम्ही त्यांना पाण्यात पाहतो. जे जे या महाराष्ट्राचे शत्रू आहेत, जे जे दिल्लीचे चपराशी आणि दलाल आहेत, त्यांना आम्ही पाण्यात पाहतो, पाण्यात पाहणार आणि तुम्हाला पाण्याच्या तळाशी नेणार, हा माझा शब्द आहे.
राऊतसाहेब, आणखी एक विषय होता की काल विधानसभेमध्ये चर्चा करताना धार्मिक स्थळावरील भोंग्यांबाबत मुख्यमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केली आणि जवळपास बहुतांश भोंगे हे हटवण्यात आले आहेत अशी त्यांनी भूमिका मांडली. त्यावर आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं. त्यावर एनसीपी अजित पवार गटाचे आमदार माजी मंत्री अनिल पाटील असं म्हणाले की 10च्या भोंग्यावर कधी कारवाई करणार आहात? त्यावर मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं होतं की आतापर्यंत ध्वनी प्रदूषणाअंतर्गत कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची मुभा आहे किंवा तसा अधिकार आहे, अजूनही वैचारिक प्रदूषणावर कारवाई करण्याचा कायदा झालेला नाही.
असं ते का म्हणाले स्पष्ट करा.
ते तो तुम्हाला टोला असल्याचं.
मग अशी जर कारवाई असेल तर आधी तुमच्यावर केली पाहिजे सगळ्यांवर, बरोबर ना? तुम्ही सगळे मीडियाचे लोक, ही तुमच्यावर बंधनं येणार आहेत जनसुरक्षा कायद्यानुसार, ती हीच आहे, लक्षात घ्या. जनसुरक्षा कायदा कशा करता आणला की तुमच्यासारख्या पत्रकारांनी विरोधी पक्ष नेत्यांचं म्हणणं लोकांपर्यंत पोहोचवू नये यासाठी जनसुरक्षा कायदा आणला. मला बोलण्याचा अधिकार दिलाय संविधानानं. तुम्ही मला प्रश्न विचारताय पत्रकार म्हणून, मी तुम्हाला उत्तर देतोय, उत्तर परखडपणे देतो आहे आणि सरकारचं वस्त्रहरण होत आहे याची चिंता फडणवीस सरकारमधल्या गद्दार आमदारांना, मंत्र्यांना होणार.
टोचणार. आणि मला असं वाटतं जेव्हा त्यांना टोचतं तेव्हा हा जनतेचा आवाज बुलंद झाल्याचं ही भूमिका जी मी मांडतो ती योग्य आहे असं मी समजतो. करा ना भोंगा बंद. भोंग्याचा अर्थ समजून घ्या. भोंगा हा इशारा देण्यासाठी असतो. जेव्हा युद्ध सुरू होतं तेव्हा भोंगे वाजतात. पूर्वी गिरणी कामगारांना कामावर जाण्यासाठी, कर्तव्यावर जाण्यासाठी भोंगे वाजायचे. हे ह्या लोकांना माहीत नाही भोंगे का वाजतात ते.